इतिहास 100 प्रश्न. आगरकरावर कोणत्या पाश्चात्य लेखकाचा प्रभाव होता? स्पेन्सर. मुरळी प्रथा बंद करण्यासाठी कोणी प्रयत्न केले? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आग ओकणारी तोफ. संयुक्त महाराष्ट्र चळवळीस आग ओकणारी तोफ म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? आचार्य अत्रे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणास ओळखले जाते? महात्मा फुले. डिव्हाइन लाईफ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? अरविंद घोष. अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना कोणी केली? सर सय्यद अहमद खान. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिला? वीरा शिंदे. संत गाडगे महाराजांचे मूळ नाव कोणते? डेंबोजी झिंगराजी जानोरकर. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत कोणी लिहिले? मोहम्मद इक्बाल. बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली? अब्दुल लतीफ. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील कादंबरी कोणती? महानायक. महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून सर्वप्रथम कोणी संबोधले? सुभाषचंद्र बोस. सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यास असलेला सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वामी दयानंद सरस्वती. कर्जन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय? मदनलाल धिंगरा. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा कोणत्या शहरात आहे? अजमेर. भारतीय राजकारणातील पितामह असे कोणाला म्हणतात? दादाभाई नौरोजी. अखिल भारतीय दलित संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेवटचा मुघल बादशाह कोण होता? बहादूरशाह. आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? राजाराम मोहन रॉय. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिशांनी कधी मंजूर केला? 18 जुलै 1947. भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केली? Warren Hastings. Jinnah house या नावाने ओळखली जाणारी वास्तू कोठे आहे? मुंबई. मुंबईत पहिली मुलीची शाळा कोणी सुरू केली? Nana Shankar Seth. India wins freedom या ग्रंथाचे लेखक कोण? मौलाना आझाद. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? आप्पासाहेब पटवर्धन. शाहू महाराजांचे पूर्ण नाव काय? यशवंत आबासाहेब घाटगे. वंदे मातरम वृत्तपत्र कोणी सुरू केले? अरविंद घोष. महात्मा गांधीचे राजकीय गुरु कोण? गोपालकृष्ण गोखले. रास्त गोफ्तार म्हणजे खरी बातमी या नावाचे साप्ताहिक कोणी काढले? दादाभाई नौरोजी. क्रांतिसिंह नाना पाटलांनी कोणत्या जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना केली? सातारा. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन केव्हा साजरा केला जातो? 17 सप्टेंबर. द्विराष्ट्र सिद्धांत मांडून मुस्लिम राष्ट्राची मागणी कोणी केली? बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. सुभाषचंद्र बोस यांनी शहीद व स्वराज्य अशी नावे कोणत्या बेटांना दिली? अंदमान व निकोबार बेट. किसान सभेचे संस्थापक कोण? स्वामी सहजानंद.
डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केव्हा झाली? 18 ऑक्टोबर 1906. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केव्हा केली? 1936. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केव्हा झाली? 3 मे 1939. मायकल ओडवायर यांची हत्या कोणी केली? उधमसिंह. चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? सूर्यसेन. 1857च्या उठावाची पहिली ठिणगी कोणत्या छावणीत पडली? बराकपूर छावणी. गव्हर्नर जनरल डॅडॅश यांनी सतीची प्रथा बंद करण्यासाठी 1829मध्ये कायदा केला. William Bentinck. भारतामध्ये पहिली तागाची गिरणी 1855मध्ये कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? शिश्रा, पश्चिम बंगाल. भारतामध्ये देशातील पहिली रेल्वेगाडी मुंबई ते ठाणे दरम्यान केव्हा धावली? 16 एप्रिल 1853. बक्सारची लढाई कोणत्या दिवशी झाली? 22 ऑक्टोबर 1764. प्लासीच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया घातला. ही लढाई कोणत्या वर्षी झाली? 23 जून 1757. भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी कोण? Vasco da Gama. प्राचीन भारतातील थोर व्याकरणकार पतंजली कोणाचे समकालीन होते? पुष्यमित्र शुंग. मेगास्थेनिस हा कोणाचा राजदूत होता? सेल्युकस. बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? छत्रपती संभाजी महाराज. महाराणी ताराबाईचे वर्णन बुद्धिमान व शहाणी स्त्री असे कोणी केले? खाफे खान. जमीन महसूल गोळा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाची नेमणूक केली होती? अण्णाजी दत्तो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेरखात्याचे प्रमुख कोण होते? बहिर्जी नाईक. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? 6 जून 1674. खालसा दलाची स्थापना कोणी केली? गुरु गोविंद सिंग. शिखाचे नववे गुरु कोण होते? गुरु तेग बहादूर. विजयनगरच्या इतिहासातील सर्वात पराक्रमी राजा कोण होता? कृष्णदेवराय. तुला घराण्यातील शेवटचा सुलतान कोण होता? नासिरुद्दीन महमूद. विवेक सिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला? मुकुंदराज. भास्कराचार्य लिखित ग्रंथ कोणता? सिद्धांत शिरोमणी. गीतगोविंद काव्य कोणी लिहिले? जयदेव. ऋग्वेदामध्ये एकूण किती सूक्ते आहेत? 1028. अथर्ववेदात कशाबद्दल माहिती देण्यात आली आहे? औषधी वनस्पती. वेदकालीन काळात ग्रामवसाहतीच्या प्रमुखास काय म्हणत असत? ग्रामणी. जैन धर्मात एकूण किती तीर्थंकर होऊन गेले? 24. वर्धमान महावीरांनी वयाच्या कितव्या वर्षी गृहत्याग केला? 29व्या वर्षी. वर्धमान महावीरांना वयाच्या कितव्या वर्षी परमज्ञान प्राप्त झाले? 42व्या वर्षी.
लोकांना सहजपणे धर्मप्रचार करण्यासाठी वर्धमान महावीरांनी कोणत्या भाषेचा वापर केला? अर्धमागधी. गौतम बुद्धांनी पहिले प्रवचन कोणत्या ठिकाणी दिले? सारनाथ. गृहस्थ जीवनाचा त्याग करणाऱ्या बौद्ध अनुयायांना काय म्हणतात? भिक्खू. ज्यू धर्मीयांच्या प्रार्थनास्थळास काय म्हणतात? सिनगॉग. पारशी धर्माचे संस्थापक कोण? झरथुष्ट्र. कोसलच्या राजाचे नाव काय होते? प्रसेनजित. मगधची राजधानी कोणती होती? राजगृह. पहिली बौद्ध धर्माची परिषद कोणी भरवली? अजातशत्रू. सिकंदरचा सेनापती कोण होता? सेल्युकस निकेटर. सम्राट अशोक याने कोणत्या युद्धानंतर यापुढे कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला? कलिंग. बुद्धचरित्र हा ग्रंथ कोणी लिहिला? अश्वघोष. गुप्त घराण्याची स्थापना कोणी केली? श्रीगुप्त. सातवाहन साम्राज्याचा संस्थापक कोण? सिमुक. वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणी खोदले? कृष्णदेवराय, कृष्णराजा प्रथम. जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म कोठे झाला? Murbad, Thane. Bombay native education सोसायटीची स्थापना कोणी केली? जगन्नाथ शंकरशेठ. नाना शंकरशेठ हे खऱ्या अर्थाने मुंबईचे शिल्प अभिनिष्ठ सम्राट असे उद्गार कोणी काढले? आचार्य अत्रे. मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? बाळशास्त्री जांभेकर. परमहंस सभेची स्थापना कोणी केली? दादोबा पांडुरंग तर्खडकर. लोकहितवादी म्हणून कोणास ओळखले जाते? गोपाळ हरी देशमुख. प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? भाऊ महाजन. महाराष्ट्रातील मुरळी आणि देवदासी प्रथा बंद व्हावी, नष्ट व्हावी यासाठी कोणी सतत प्रयत्न केले? विठ्ठल रामजी शिंदे. पंडिता रमाबाईच्या कार्याचा गौरव म्हणून सरकारने त्यांना कोणता किताब दिला? कैसर हिंद. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो? 17 सप्टेंबर. हैदराबाद संस्थानातील पहिला हुतात्मा कोण? वेदप्रकाश. हैदराबाद या स्वतंत्र राज्याचा संस्थापक कोण होता? मीर कमरुद्दीन निजाम उल मुल्क. वंगभंगाच्या आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. भारत छोडो किंवा चले जावचा ठराव कोणत्या अधिवेशनात मंजूर करण्यात आला? नागपूर. वैद्यकीय सत्याग्रह चळवळीत दुसरे सत्याग्रही कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील शेवटचा टप्पा म्हणून कशाची ओळख आहे? छोडो भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोणत्या वर्तमानपत्रासाठी शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली? मूकनायक. इसवी सन 1882मध्ये स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणी लिहिले? ताराबाई शिंदे. ठक्कर बाप्पांना भिल्लांचे धर्मगुरू म्हणून कोणी संबोधले? महात्मा गांधी. मुळशी सत्याग्रहात कोण सहभागी झाले होते? सेनापती बापट. पोलीस भरतीसाठी आवश्यक इतिहास.